यानंतर आपण जातोय जालन्यामध्ये. बीड प्रकरणी जालन्यामध्ये सर्वपक्षीय मोर्चा सुरू आहे. मोर्चात मोठ्या प्रमाणात आंदोलक देखील सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय. बीडचे सरपंच संतोष देशमुख यांना न्याय देण्याची मागणी या आंदोलकांकडून केली जाते. या मोर्चात जरांगे पाटील आणि देशमुख कुटुंब देखील सहभागी झालं आहे. महिलांची देखील लक्षणीय उपस्थिती या मोर्चात बघायला मिळतेय. दरम्यान संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ते आपण बघणार आहोत.
तब्बल एक महिना पूर्ण झालेला आहे. एक महिना पूर्ण झाल्याच्या नंतर आपण बघू शकतो की जालन्यातून आता इथं सर्वपक्षीय जन आक्रोश मोर्चाला सुरुवात झालेली आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपण बघू शकतो की मोठे मराठा आंदोलक या ठिकाणी या मोर्चात सहभागी झालेले आहे. आपल्यासोबत धनंजय देशमुख सुद्धा या ठिकाणी या मोर्चामध्ये सहभागी झालेले. कुटुंब देशमुख कुटुंब संपूर्णपणे या मोर्चात सहभागी झालेले आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत धनंजय दादा आहेत. की दादा, मला काय सांगाल की आज एक महिना पूर्ण झालेला आहे, आज या मोर्चात तुम्ही सहभागी झालेला आहे, काय तुमची मागणी असणार आहे?
माझी मागणी आहे की माझ्या भावाला, माझ्या कुटुंबाला न्याय भेटला पाहिजे, समाजाला न्याय भेटला पाहिजे आणि महाराष्ट्रात एक आदर्श निर्माण झाला पाहिजे की आरोपीला कुठेही कुणी जवळीक न करता त्या आरोपीला या महाराष्ट्रामध्ये कठोरातली कठोर शिक्षा देण्यात येते आणि कुठलंही त्यांचं समर्थन करण्यात येत नाही, हे उदाहरण समोर यायला पाहिजे.
मला काय सांगाल की आता जरांगे पाटील यांनी बोलताना असा आरोप केलेला आहे की धनंजय मुंडे यांच्याकडून तुम्हाला या ठिकाणी धमक्या सुद्धा दिल्या जात आहेत, नेमके काय कशा प्रकारच्या तुम्हाला धमक्या आलेल्या आहेत?
सी I D ऑफिसला ज्यावेळेस मी गेलो होतो त्यावेळेस बालाजी तांदळे नावाचा कार्यकर्ता होता, त्याची जी वागण्याची पद्धत, बोलण्याची पद्धत आणि वर्तणूक अतिशय चुकीच्या अतिशय चुकीची होती. त्यामुळे दादांनी काल बी भूमिका स्पष्ट केलेली आहे की वेळोवेळी ह्यांना सगळ्यांना सांगावं लागेल कसं वागायचं, त्यामुळे पुढचं काही घडणार नाही, ह्यासाठी दादांनी भूमिका घेतली होती आणि ते योग्य आहे.
मला काय सांगाल की आता तुमची काय मागणी असणार आहे? तुम्हाला धमक्या पण येत आहेत, त्यात यातच आता काही ओबीसी नेत्यांकडून या ठिकाणी जातीय समीकरण या संपूर्ण प्रकरणाला दिलं जात आहे, काय काय कशा दृष्टिकोनातून तुम्ही या संपूर्ण घटनेकडे आता बघता?
ज्यांना न्याय द्यायचा आहे देशमुख कुटुंबाला ते कुणीही राजकारण करत नाही आणि ज्यांना समर्थन करायचं नाही ते लोक राजकारण करत असेल तर त्यांनी राजकारण थांबवावं, कारण सगळ्या अठरा पगड जाती आहेत, जे समाज आहे ते न्यायाच्या भूमिकेत आहे. पहिल्या दिवसापासून आतापर्यंत त्यांची भूमिका एकच आहे की देशमुख कुटुंबियाला न्याय मिळाला पाहिजे.
मला काय सांगाल की धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची सुद्धा आता मागणी होऊ लागलेली आहे. धनंजय मुंडे जर मंत्री असले तर कुठंतरी दबाव येण्याची शक्यता आहे?
त्या तपासात जे अधिकारी नेमलेले आहेत आणि जो तपास सगळा चाललाय गृह खात्याकडून, तर मुख्यमंत्र्यांनी ते ठरवायची गोष्ट आहे, त्यांनी ते ठरवावं. त्यांना जे काही सोयीचं वाटतंय, जे काही अडचण वाटते ते त्यांनी पूर्ण करावे.